अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
दूध दराबाबतचा कायदा व विविध मागण्यासंदर्भात शेतकरी आक्रमक, दूध रस्त्यावर ओतत केले रास्ता रोको आंदोलन. शासनाने दुधाचा आधारभूत किंमत ठरवून त्याच्या बाबतचा कायदा करावा. अन्न व भेसळ प्रतिबंधक कायद्यात दुरुस्ती करून त्यामध्ये जामीन न मिळण्यासह जास्तीत जास्त शिक्षेची तरतूद करावी. तसेच दुधाला चाळीस रुपये प्रति लिटर दर तातडीने देण्याची अंमलबजावणी करावी आदी विविध स्वरूपाच्या मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट योगेश खालकर यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव तालुक्यातील रांजणगाव देशमुख येथील जवळके चौफुली येथे सोमवार एक जुलै दोन हजार चोवीस रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आक्रमक शेतकऱ्यांनी शासनाने आता शेतकऱ्यांचा व दूध व्यावसायिकांचा जास्त अंत न पाहता आम्ही केलेल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या यासाठी रस्त्यावर ठिय्या देत व सरकार विरोधात घोषणाबाजी करत रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी दुधाचे कॅन रस्त्यावर ओतून सरकारचा निषेध केला. या आंदोलनात ॲडव्होकेट योगेश खालकर, रंगनाथ गव्हाणे, ॲडव्होकेट रमेश गव्हाणे, सुनील थोरात, रामनाथ थोरात, वाल्मिक थोरात, अनिल थोरात, अशोक काकडे, मच्छिंद्र थोरात, अशोक नेहे, लक्ष्मणराव थोरात, शांताराम थोरात, संजय शिंदे, भाऊ पाटील थोरात, संतोष गोसावी, सिकंदरभाई इनामदार, वाल्मिक नेहे आदींसह दूध उत्पादक व शेतकरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
दूध उत्पादक शेतकरी यांच्या वतीने जवळके चौफुली येथे एक सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता रास्ता रोको त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आमच्या जर रास्ता रोको करण्यामागच्या जर मागण्या बघितल्या तर या दुधाला स्वतंत्र न्यायाधिकरणाची स्थापना, किमान आधारभूत किंमत ठरवून मिळण्यासाठी एक प्रमुख मागणी होती. त्याचप्रमाणे अन्न आणि भेसळ जे काही प्रतिबंधक कायद्यात दुरुस्ती करून जास्तीत जास्त शिक्षेची तरतूद करावी. तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच गुणवत्तेच्या दुधाला किमान चाळीस रुपये ह्या शासनाने दर द्यावा. दिनांक पाच एक दोन हजार चोवीस, सव्वीस दोन दोन हजार चोवीस, पंधरा तीन दोन हजार चोवीस आणि पाच एक दोन हजार चोवीस जे काही शासनाने प्रलंबित जे काही प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याचं आश्वासन दिलेलं आहे ते पूर्ण करावं. चाळीसच टक्के लोकांना त्या ठिकाणी पैसे मिळालेले आहेत, साठ टक्के लोक त्या ठिकाणी अजूनही वंचित आहेत. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे जे काही खताचे असतील, कीटकनाशकांचे, फवारणीचे औषध असतील, त्याच्यावरती जो काही जी एस टी आहे तो सुद्धा शासनाने माफ करावा. ह्या अशा प्रमुख पाच मागण्यांसाठी दूध उत्पादक शेतकरी यांनी रस्ता रोको केलेला होता. त्या ठिकाणी शासनाला आमची अशी विनंती आहे, जर एकीकडे जर बघितलं पशुधनाचं, जर घरामध्ये कोणी मृत्यू पावलं तर ते मढं झाकावं लागतं, पहिला त्या गाया पिळावं लागतात, अशी शेतकऱ्याची अवस्था. दुसरीकडं जर बघितलं तर ह्या पावसामुळं, कमी पावसामुळं त्या ठिकाणी चारा मिळत नाही. चाऱ्याची परिस्थिती बघा, भावाची परिस्थिती बघा, त्या ठिकाणी असं सगळी परिस्थिती असताना देखील शेतकऱ्याला फक्त दुधाला रास्त भाव मागतोय आम्ही. आम्हाला भीक नको या अनुदानाची. इतर राज्यामध्ये एक भाव आणि आमच्याकडे महाराष्ट्रामध्ये एक भाव, असा दुधा भाव सरकारने करू नये एवढी माझी विनंती आहे सरकारला. आणि मी या ठिकाणी आपल्या मार्फत देखील आश्वासित करतो का शेतकऱ्यांना टिंगलीमध्ये घेऊ नका. गोसेवेची आम्ही सकाळपासून जी सेवा करतो तर झोपेपर्यंत सेवा करतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जर सरकारने शेतकऱ्यांविषयी, त्या दुधाविषयी जर कुठं आता येणार हे जे काही अधिवेशन चालू आहे त्याच्यामध्ये शाश्वत अशी भूमिका जर मांडली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येईल.
जे आपण आंदोलन पाहिलं, शेतकऱ्यांचा तो उद्रेक आहे, आज या निमित्तानं जवळ जवळके चौफुलीवर हा सगळ्या लोकांनी पाहिलेला आहे, प्रशासनाने पाहिलेला आहे, सगळ्या मीडियानं पूर्ण आपल्या महाराष्ट्र राज्यात तो पाहिलेला आहे. माझी या उद्रेकावरून एक विनंती आहे सरकारला, या पावसाळी अधिवेशनामध्ये फक्त काहीतरी अनुदानावर पाच रुपये अनुदानाबद्दल काहीतरी चातुर्मातून चर्चा झाली, पण या कष्टकरी शेतकऱ्यांच्या अशी ठोस भूमिका या सरकारनं काहीही घेतलेली नाही. पालकमंत्री आपले इकडले असून सुद्धा जर त्याच्यावर काही निर्णय घेणार नसेल, जर चाऱ्याची परिस्थिती, आज पाणी नाही आहे जनावरांना, माणसांना सोडा पण जनावरांना सुद्धा पाणी नाही, पण यासाठी हे केंद्र सरकार सुद्धा दुधाची भुकटी आयात करतं. इकडं जर दूध आपल्याकडे दीड कोटी भुकटी दुधाची असताना सुद्धा हे सरकार का आयात करतं, हेच हा मोठा प्रश्न आहे. आणि सरकारनं आणि पाऊस आणि या आज अशी परिस्थिती आहे, एकमेव धंदा हा दुधाचा शेतकऱ्याला दोन पैसे मिळता, नाहीतर हा धंदा जर कोलमडला तर ह्या भागात प्रत्येक शेतकरी इकडून पुढे फाशी घेतल्याशिवाय राहणार नाही. मराठवाडा विदर्भात ही परिस्थिती अशी आहे, ती परिस्थिती लवकरच या भागात येईल. या भागात या नगर जिल्ह्यात एवढे मोठे नेते आहे, ह्या महाराष्ट्रात नगर जिल्ह्याचे नेते महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरवणारे नेते, पण यांना जर दुधाचा भाव शेतकऱ्यांना देता येत नसेल तर ही मोठी फार शोकांतिका आहे. हे सर्व जिल्ह्यातील नेते दुधाच्या भोवती शेतकऱ्याच्या दुधासाठी एकदम गप्प चुप्पी का साधतात हा मोठा प्रश्न आहे. आम्हाला हमी भाव पाहिजे, आम्हाला शासनाचं ते पाच रुपये अनुदान नको आहे, दुधाला चाळीस रुपये भाव मिळाला पाहिजे, हीच शासनाकडे विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये चौफुलीवर जे आंदोलन झालं त्या आंदोलनाला शेतकऱ्यांनी भरभरून असा प्रतिसाद दिला. परंतु माझी एकच विनंती आहे आपले दुग्ध विकास मंत्री त्यांनी पावडर आयात केली शासनाने, तर त्यांना एका पत्रकाराने विचारलं, तुम्ही पावडर आयात केली, इतर जे पामतेल आहे ते आयात केलं, तर त्यांनी सांगितलं की दोन हजार दहा साली कायदा झालेला आहे, आपल्याला ते आयात करावं लागतं. पण माझी आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांना एकच विनंती करायची आहे का दोन हजार साली दोन हजार दहा साली दुधाला बावीस रुपये रेट होता आणि खाद्याचं पोतं मात्र सातशे ते आठशे रुपयाला मिळत होतं. याची ती तफावत आहे. आज आजही खाद्याचं पोतं सतराशे ते अठराशे रुपयाला जातं आणि दुधाला मात्र चोवीस ते पंचवीस रुपये भाव मिळतो. तर एवढी मी आपल्या दुग्ध विकास मंत्र्याला आपल्या माध्यमातून विनंती करतो, त्यांनी आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.